नमस्कार मंडळी, मी मुंबईची चेडवा. आज मी आली आहे भुलेश्वर मध्ये असलेला पायधुनी या ठिकाणी. या ठिकाणी आज मी खास आहे ना, गेल्या वर्षी ज्याप्रमाणे मी तुम्हाला हळदी कुंकवाचे वाण कुठे स्वस्तात मस्त मिळतील हे दाखवलेले, त्याचप्रमाणे या वर्षी हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. तर हे एक्झॅक्टली शॉप आहे कुठे हे मी तुम्हाला सांगते आणि इथे यायचं कसं. तुम्ही जर सेंट्रल रेल्वेने येत आहे तर तुम्ही सीएसटी ला उतरले तरी चालेल. तिकडनं तुम्ही बाय टॅक्सी किंवा बाय वॉकेबल येऊ शकता, शॉर्टकट आहे तिकडनं. इकडे आल्यावर तुम्ही डायरेक्ट विचारा पायधुनी पोलीस स्टेशन कुठे आहे. पायधुनी पोलीस स्टेशनला उतरलात अगदी त्याच्या समोरच्याच गल्लीत ना तुम्हाला यायचंय, तिथेच हे शॉप आहे. आणि तुम्ही जर वेस्टर्न लाईन वर येत आहे तर तुम्ही चर्नी रोड किंवा चर्चगेट इकडनं येऊ शकता. पांजरपोळ आहे जवळच इथे. पांजरपोळाच्या इथे आल्यावर तुम्ही कोणालाही विचारा पायधुनी पोलीस स्टेशन कुठे आहे, तरी तुम्ही इथे येऊ शकता. आता ह्या शॉपचं नाव काय ते मी तुम्हाला सांगते. ह्या शॉपचं नाव आहे Om Mahadev embroidery store, one eight six one eight eight Bapu Khote street, Pydhonie, Mumbai तीन. तर इथे कसं यायचं हे तर मी तुम्हाला सांगितलं. लक्षात ठेवा, पायधुनी पोलीस स्टेशन अगदी त्याच्या समोरची गल्ली. तर इथे ना आता मकर संक्रांतीसाठी खास आपण वाहन बघूया जे आपल्या बजेटमध्ये असतील त्याप्रमाणे. त्याचबरोबर आहे ना, तुम्ही व्हिडिओ तर पूर्ण बघता पण व्हिडिओला लाईक किंवा सबस्क्राईब करत नाही तर ते नक्की करा न विसरता. त्याचबरोबर चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग आता आपण आहे ना सर्व मकर संक्रांतीसाठी असे छान असे वाहन बघूया. प्रताप दादा आहेत आपल्या बरोबर, तर त्यांच्याच शॉपचा हा आपण खास व्हिडिओ करतोय. हळदी कुंकाचे वाण जे इथे आपल्याला दहा रुपयापासून मिळतील. दादा नमस्कार.
नमस्कार.
अच्छा दादा, आज तुमच्या शॉप मध्ये आलाय, इथे सर्व हळदी कुंकाचे वाण आहे जे तुमच्याकडे दहा रुपयापासून मिळतात, जे होलसेल मध्ये आणि रिटेल मध्ये पण आहे.
हा हा
तर ते आज आपण बघूया. तर मला दहा रुपयावाले कुठले तेही तुम्ही दाखवा.
दहा रुपये मध्ये असा गोल्डन मध्ये येणार.
हा,
हे सगळं दहा रुपये मध्ये आहे.
हे सर्व जे डिझाईन मध्ये गोल्डन मध्ये ते दहा रुपये.
हा दहा रुपयाला. हा हे पण दहा रुपयाला, इकडे लावलेलं हे पण दहा रुपयाला.
अच्छा अच्छा, गेल्या वर्षी पण मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये डिझाईन दाखवलेली पतंगीची, हा ती आहे.
हा हा हे पतंगची आले. हा हा
हे सर्व जे तुम्हाला गोल्ड मध्ये दिसतात हे दहा रुपयाला आहे.
दहा रुपयाला.
हा जो फिफ्टी फाय नंबर वाला आहे हा खूप छान आहे, हा पण दहा रुपयालाच आहे.
हा हे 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 नवीन आलंय, हे थोडं वेगळं आहे, नवीन आलंय.
आणि हे कसे आहेत दादा? हा हा
हे बारा रुपयाला आहे.
बारा रुपयाला. अच्छा, हे कोयरी टाईप आहे, कलश आहे, पान आहे.
हा हा कलर हम्म. चार डिझाईन नवीन आलंय.
हे तुम्ही प्रत्येक ह्याला नंबर दिले, म्हणजे नंबर वाईज जरी आम्ही सिलेक्ट केले तरी चालेल, पाठवू शकता.
हा, नंबर दिलाय असं. हा, मी पाठवू शकतो. हा हा हे कलरवाले आहे.
अच्छा, हे कलर वाले मीनाकारी कलर.
हा, हे मीना मीनाकारी कलर आहे.
अच्छा, ह्याची काय किंमत आहे?
हे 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 वेगळं आहे, हे पंचवीस रुपयाला आहे.
पंचवीस रुपये.
सगळे दुसरे समजो वीस रुपये के.
हे बाकीचे वीस रुपयाला आहेत.
हा, वीस रुपयाला आहे सगळे.
साईज वाईज म्हणजे प्राइस आहे.
हा, नाही, साईज तर एकच आहे, पण हे डिझाईन थोडी तीन खंडची आहे ना.
हा, अच्छा, थोडी मोठी आहे म्हणून तुम्ही हा हा तर त्यासाठी.
हा, मोठी आहे ना, तीन खंड आहे त्याच्यामध्ये. हा हा
अच्छा, तर असे छान छान करंडे आहेत दादांकडे हळदी कुंकाचे, खास हळदी कुंकासाठी तुम्ही एकत्र बल्क मध्ये घेऊ शकता. इथे तुम्हाला असं सिंगल पीस वगैरे नाही मिळणार, ऍटलीस्ट तुम्हाला नग मध्ये घ्यावे लागते.
वीस वीस पीसचं बंडल येणार, असा बंडल येणार.
वीस वीस पीसचा बंडल आहे.
हा, वीस पीसचे.
हा, असा वीस वीस पीसचा बंडल आहे, तसं तुम्ही घेऊ शकता.
हा
अजून मी पुढे दाखवते, बरेच आहेत आपल्याला आज बघण्यासाठी. अशा छोट्या छोट्या पण आहेत हळदी कुंकाच्या डब्या, तर तेही बघूया. पण ह्या थोड्या फॅन्सी मध्ये आहेत, तर ते बघूया. दादा हे कसं आहे, डझन मध्ये असतील ना तुमच्याकडे?
हा, हे बारा पीसचं पॅकेट आहे, एक डझनचं पॅकेट आहे.
हा, एक डझनचा पॅकेट आहे, साठ रुपये पॅकेट.
हे साठ रुपयाला पॅकेट आहे, साठ रुपयाला. हा,
म्हणजे आपल्याला सिंगल कितीला पडेल हे?
सिंगल पाच रुपयाला.
पाच रुपयाला पडेल.
हो,
तर बघा, सिंगल आपल्याला पाच रुपयाला पडेल. अं, खोल पण आहे ह्याच्यात, हळदी कुंकू आपण ठेवू शकतो. पाच रुपयाला एक पडेल आणि साठ रुपये डझन आहे. दादा हे ते पुढे मीनाकारी वर्क केलेले
मीनाकारीचा हे बहात्तर पीसचा आहे, एटी फोरचा आहे डझन.
एटी फोर रुपीज Dozen.
हा, eighty four rupees dozen. हा, डझन.
आणि हे थोडे मोठ्या साईज मध्ये, त्यांची काय किंमत आहे?
हा, हे बारा रुपयाला आहे पीस आहे.
बारा रुपयाला आहे.
हा, बहात्तर रुपयाला पॅकेट आहे, सहा पीस.
अच्छा, बहात्तर रुपयाला पॅकेट आहे सहा पीसचं.
हम्म.
आणि हे जे आहेत हे खूप सुंदर आहेत,
हा, हे पण सेमच भाव आहे, सेम भाव आहे.
सेम भाव आहे, सहा पीस बहात्तर रुपये.
हम्म. हम्म.
अच्छा, आणि हे ते सेमच आहे, पण फक्त कलर वेगळा आहे आणि डिझाईन वेगळी आहे.
हे सेमच भाव आहे. हा, कलर वेगळा आहे. हा, बस.
अच्छा, हे छोटे आहेत ते एटी फोर चे.
हा, ते एटी फोरचं आहे. हम्म.
आणि तुमच्याकडे जर आता मला घ्यायचे तर डझन मध्येच घ्यावे लागतील, एक डझन, दोन डझन किंवा पॅकेट असतील तसं.
पॅकेट असा बंडल येणार, बंडल बंडल घ्यावं लागेल.
हा हा, पूर्ण बंडल घ्यावं लागेल आपल्याला.
हा हा हा
अच्छा, ठीक आहे. आणि मला असं विचारायचं, जर मी मुंबईत राहते, आता मुंबईमध्ये कसं मी प्रत्यक्षात येऊन तुमच्या शॉपमध्ये घेऊ शकते, अदरवाईज आउट ऑफ मुंबई आहे म्हणजे बाहेरच्या साईडचे, त्यांनी कसं करणार?
हा बरोबर. बरं,
तुम्ही तुम्ही सर्व्हिस देणार ऑनलाईन?
ते ते कोरिअरमध्ये हा पाठवणार.
कुरिअर मध्ये तुम्ही पाठवणार?
हा
तुमचा नंबर आणि मी पत्ता दिला तर त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट केलं त्यांनी तर तुम्ही तसं प्रोव्हाइड करू शकता.
हा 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 प्रोव्हाइड करू शकतो.
अच्छा, हे कसे आहेत आणि?
हे सहा पीस आहे.
हम्म हम्म.
हे समजो ना, हा येस.
सात रुपयाला एक आहे.
हा,
सात रुपयाला करंडा आहे. किती सुंदर आहे बघा. मस्त. हे सर्व आहेत ते आता
ते एटी फोरचं आहे, eighty four.
Eighty four, eighty four हे
ठीक, तीन एटी फोर, एटी फोर आहे.
एटी फोर ला. अच्छा, आणि हे हा थोडा मोठा आहे ना दादा?
हा, हे हे हा हा हे मोठा आहे.
हा, याच्या जगन्नाथ आहे, जय जगन्नाथ आहे.
हा,
छान आहे त्यांनी इथे आणि मीनाकारी वर्क आहे.
मीनाकारी.
याची सिंगल पीसची किंमत काय?
सिंगलचे बारा रुपयाला आहे.
बारा रुपये. आणि पूर्ण पॅकेट सेव्हन्टी टू रुपीजला सहा पीस येणार आपल्याला.
हा, बहात्तर रुपयाला, सेवन्टी टू रुपीज पॅकेट आहे. छः पीस. हाँ,
आणि हे वरती डायमंड लावलंय.
ये आठ रुपये का पीस है.
आठ रुपयाचा पीस आहे.
हो, आठ रुपये.
अच्छा, आणि हा पूर्ण पॅकेट?
आठ इंटू छः
हम्म याचं मला पूर्ण पॅकेट Forty eight.
फोर्टी एटचा. हम्म.
हा वाला
ये अस्सी रुपये का पैकेट है, ये तीनों.
ऐंशी रुपये.
हाँ,
तिन्ही जे आहेत ऐंशी रुपयाला आहेत. हे जे आहेत ऐंशी रुपयाला आहेत आणि प्रत्येक पॅकेटमध्ये तुम्हाला दहा मिळून जातील.
बहात्तर रुपयाला.
बहात्तर रुपये, सहा पीस.
हां, सहा पीस.
हे साईज मोठी आहे म्हणजे साईज.
मोठे आणि याच्यामध्ये पाट ओला पार्टेशन आहे.
हा, अच्छा, पार्टिशन आहे. एक बघूया आपण दादा, म्हणजे हळदी कुंकू दोन्ही एकाच डबीत राहून जाईल.
हा हा बघूया. हा हा एका डबीमध्ये असं.
अच्छा, असं आहे. राहील इथे कुंकू राहील, असं पार्टिशन आहे. हा सिंगल कसा बोलला दादा?
हा बारा रुपयाला.
बारा रुपयाला. आणि सहा पीसचं हे पॅकेट आहे.
सुंदर. हा,
हे जे आहेत ते दहा रुपयाला, साठ रुपये पॅकेट.
हे दहा रुपयाला आहे. साठ रुपयाला पॅकेट आहे.
छान छान आहेत, बरेच आहेत. आता आपण आहे ना इथे जेवढे पण करंडे बघितले आणि मी तुम्हाला किंमत सांगितली, तर याच्यावर डिझाईन खूप छान आहे, नाजूक पण आहे आणि थोडे मोठ्यामध्ये पण आहे. दादा, हे एक्झॅक्टली कशाचे आहेत, अं, कशामध्ये बनवले एवढी डिझाईन वगैरे?
हे सगळं प्लास्टिकमध्येच येते. हा, प्लास्टिकमध्ये, पण क्वालिटी छान आहे एकदम.
प्लास्टिक मध्येच येते. प्लास्टिक मध्ये क्वालिटी चांगली आहे. अच्छा, त्यांनी आपल्याला सांगितलं प्लास्टिक मध्येच आहे आणि क्वालिटी छान आहे.
हा, चांगली क्वालिटी.
हा एक छान आहे, मस्त वाटतो, छोटासा आणि नाजूक. याची काय किंमत आहे दादा?
हे आठ रुपयाला आहे.
आठ रुपयाला.
हो.
अच्छा, आठ रुपयाला आहे, छान आहे. याच्यावर असं छान फुलपाखरू आहे आणि मध्ये हा याचा आहे ना असंच हे दिलंय बटरफ्लाय.
बटरफ्लाय दिले.
ना मी सुंदर कोयरी दाखवते. त्या कोयरीमध्ये ना अं, वेगवेगळे कलरही मिळतील आपल्याला, ब्ल्यू मध्ये, रेड मध्ये आणि ते तुम्ही बघणार तर पिंक मध्ये पण आहे. तर असे आहेत आणि सुंदर ही कोयरी. दादा, कशी आहे ही?
हे बारा रुपयाला पीस आहे.
हा,
बहुत बहुत बार बार चकडी बहात्तर रुपयाला पॅकेट आहे.
बहात्तर रुपयाला पॅकेट, सहा पीस बहात्तर.
चार पीस
आणि हे बघा हळदी कुंकू ठेवण्यासाठी
पार्टेशन आहे.
मस्त आहे ही पण.
त्या मोठ्या साईज मध्ये हळदी कुंकासाठी आपल्याला वाण म्हणून पाहिजे नसेल तर इथे ह्या व्हिडिओमध्ये मी आता तुम्हाला हेही सांगते. आणि हे पण आपल्याला सहा पीस एट एक डझन असं घ्यावे लागते. तर बघूया दादा, हे कसे आहेत?
हे वीस रुपयाला आहे.
वीस रुपयाला हे एक पीस वीस रुपये.
हा, एक पीस वीस रुपयाला. हो.
आणि आपल्याला किती घ्यावे लागते? एक डझन, दहा पीसचा एक बंडल आहे, म्हणजे एक डझनचा नाहीये, दहा पीसचा एक बंडल आहे, तसं आपल्याला घ्यावं लागेल.
हे दहा पीसचा एक बंडल आहे. हा, नाही, दहा पीसचे बंडल.
आणि हे पुढे आहेत हे सर्व
हे चाळीस रुपयाला आहे.
चाळीस रुपयाला सिंगल, हा दहा पीसचा बंडल आहे.
सिंगल पीस, दहा पीसचं बंडल आहे. हम्म.
अच्छा, आणि हे तो
हे पस्तीसला आहे सगळं.
हा, हे जे आहे हे पस्तीस रुपयाला आहे आणि दहा पीसच आपल्याला घ्यावे लागतील. हे बघा पस्तीस रुपये, छान आहे हे पण पस्तीस रुपयाला, पस्तीस रुपये सिंगल पीस पस्तीस रुपये, पण तुम्हाला दहाचा बंडल घ्यावा लागेल. मी ह्याच्यासाठी सांगते कारण तुमचं कन्फ्युजन नको. हा पण आहे, हा पस्तीस रुपयालाच आहे, दहा पीसचा बंडल. आणि दादा हा मला नवीन आलेला वाटतोय, हा पंचवीस रुपयाला आहे.
हा, हे नवीन आहे, पंचवीस रुपयाला आहे.
हा बघा छोटासा आहे, छान आहे, मस्त आहे. डेटाचं पान असतं ना तसं आहे. आणि असे दोन हळदी कुंकवासाठी छान अशा कोयरी आहेत. दादा हा आहे तो
हे तीन आकारचं आहे, ते चाळीस रुपयाला आहे.
हे चाळीस रुपयाला आहे. हे बघा तीन आहे त्याच्यामध्ये, हळदी कुंकू आणि तांदूळ ठेवण्यासाठी आपण वापरू शकतो.
तीन खंड आहे.
तीन खणांचे हे चाळीस रुपये सिंगल पीसची मी किंमत सांगते. आणि हा जो आहे तो तीन खणाचा तीस रुपयाला.
हे तीस रुपयाला. हो.
वा, हा पण छान आहे तीस रुपयाला. आणि हा थोडा मोठ्या साईज मध्ये, ह्याच्यामध्येच आहे हा, पण ही साईज मोठी आणि इथे वरती जी डिझाईन आहे ही थोडी वेगळी आहे.
हम्म. वेगळे आहे.
याची काय किंमत आहे?
हे सत्तर रुपयाला, सेवन्टी सिंगल पीस.
सत्तर रुपयाला सिंगल पीस. याचे पण आपण दहा नग घेऊ शकतो.
दहा पीस आहे, हा, दहा पीस.
अच्छा, सुंदर आहे हे बघा, श्री शुभलाभ ओम आहे, स्वस्तिक आहे, मस्त.
हे ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपये हे नवीन आलंय.
हा, हे नवीन आला. हो.
अच्छा, आणि हे सुस्वागतमच आहे साठ रुपयाला सिंगल पीस.
हे साठ रुपयाला सिंगल पीस. हो.
अच्छा, मी आहे ना ह्यांचे सर्व डिटेल्स आपल्या स्क्रीनवर देणार आहे, तर तुम्ही नक्की यांना डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू शकता. होलसेल मध्ये बेस्ट आहे तुम्हाला इकडे घेण्यासाठी. आणि हे यांचं कसं आहे, पॅकेटमध्येच घ्यावं लागतं. दहा पीस आपल्याला चोवीस पीस, वीस पीस असं घ्यावं लागतं, तर तेही तुम्हाला रिझनेबल पडेल.
बास्केट आहे, बास्केट.
हा कसं आहे?
हे चाळीस रुपयाला पीस आहे.
चाळीस रुपयाला पीस आहे.
हो.
बास्केट मध्ये आले हे, हे पण सुंदर आहे, नवीन आलंय हा एक आयटम, हा पण नवीन आहे बघा, छान असा मोर आहे ह्याच्यावरती पण, आणि असं कोयरी आहेत छोट्या छोट्या.
ना, नवीन आलंय. हा.
आणि हे पंचवीस रुपयाला.
हे पण हे पंचवीस रुपयाला साधे.
अच्छा, ह्याच्यात फरक एवढाच आहे, कलर आहे, याच्यात मीनाकारी वर्क केलाय आणि ह्याच्यात काही वर्क नाही.
कलर आहे.
हा सिंपल मध्ये, कोणाला सिंपल मध्ये घ्यायचं आहे तर तसंही घेऊ शकता. पंचवीस रुपयाला आहे हा.
क्वालिटी बेस्ट आहे एकदम.
हा क्वालिटी छान आहे प्रत्येकाची.
एकदम छान आहे. हा.
हम्म, हम्म.
आणि हा ट्रे लक्ष्मी ट्रे.
हे लक्ष्मी गेल्या वर्षी अं, दाखवले होते तेच.
हा हा दादा सांगतात ते गेल्या वर्षी आपण हा ट्रे दाखवलेला तोच हा ट्रे.
हां,
आता परत बऱ्याच जणांची मागणी आहे ह्या ट्रे साठी, म्हणून त्यांनी हा बनवलेला आहे. तर हाही ट्रे इथे आहे. दादा याची काय किंमत आहे?
हे ऐंशी रुपयाला आहे.
ऐंशी रुपये. म्हणजे गेल्या वेळी जी किंमत आहे तीच किंमत आहे, बदललेली नाहीये.
तेच आहे, तेच किंमत आहे. हा.
तर तुम्ही असा ट्रेही घेऊ शकता. आता इथे मी तुम्हाला जेवढं पण दाखवलं ते तुम्ही आहे ना दहा पीस किंवा किंवा तुम्ही वीस पीस असे इथे घेऊ शकता. आणि बऱ्याच ठिकाणी आपल्याकडे सोसायटीचं हळदी कुंकू असतं, घरामध्ये हळदी कुंकू असतं. तर इथे मी तुम्हाला पाच रुपयापासून छोटे करंडेही दाखवले, ते आता लास्ट लास्ट मी तुम्हाला ऐंशी रुपयापर्यंत दाखवलं. तर असे तुम्ही ते घेऊ शकता. असेही करंडे जे पाच रुपयामध्ये तुम्हाला घ्यायचे तर असेही आपण घेऊ शकतो. हे थोड्या मोठ्या साईज मध्ये पण प्लास्टिक मध्ये क्वालिटी चांगली आहे. तुम्हाला आवडला तर तुम्ही असेही घेऊ शकता. याची किंमत आहे पाच रुपये. आता मी सहा रुपयावाला एक तुम्हाला दाखवते. हा जो आहे हा सहा रुपयाला आहे. हा जो आहे हा आठ रुपयाला आहे. ह्याच्यावर कलश आहे, अं, छान असं गणपती बाप्पा आहेत आपले. आणि हे बघा तीन मध्ये हळद कुंकू आणि तांदूळ ठेवण्यासाठी हे खण आहेत. तर असंही तुम्ही घेऊ शकतात. म्हणून मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं इथे आपल्याला होलसेल मध्ये खूप रिझनेबल रेट मध्ये मिळते. तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. हळदी कुंकवासाठी तुम्हाला स्वस्तात मस्त वाण घ्यायचे तर नक्की ह्या शॉपला भेट द्या. मी यांची सर्व डिटेल्स आपल्या स्क्रीनवर दिलेली आहे. तर ह्यांना तुम्ही फोन करूनही इथे येऊ शकता. त्याशिवाय तुम्हाला जर ना एकदम मागवायचे असेल मुंबईच्या बाहेर तर ते आपल्याला ऑनलाईनही सर्व्हिस देतात, तर तुम्ही ऑनलाईनही मागवू शकता. तर व्हिडिओ नक्की आवडला असेल, आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.